आज संत चरित्र व त्यांचे महात्म्य अशी व्याख्यानमाला या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमासाठी आपले सर्वांचे रविदासा विश्वभारती प्रतिष्ठानच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे इंजिनियर वासुदेवराव चौधरी साहेब यांनाही विनंती करतो की त्यांनी मंचावर यावे. तसेच महिला आघाडीच्या उपाध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर अर्चनाताई गव्हाणे यांनाही विनंती करतो की त्यांनी मंचवर यावे. संघटक मुख्य संघटक बारा बलुतेदार महासंघ श्री सुभाषराव गोत्रे साहेबांना विनंती करतो की त्यांनी मंचवर आपलं स्थान ग्रहण करावं. आजच्या कार्यक्रमाचे व्याख्याते हरिभक्त परायण नामदेवराव गव्हाणे महाराज यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं. इंजिनियर.
प्राध्यापक प्रास्ताविक मी सुधाकरराव हिरुलकर, मुख्य प्रवक्ता, रविदास विश्वभारती प्रतिष्ठान यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात.
आता सावित्री आहे, ज्यांनी आपल्याला जगण्याचा हक्क अधिकार दिला ते आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या पावनभूमीत तुम्ही आम्ही राहतो आणि आपल्याला स्वच्छतेचा धर्म दिला ते आमचे गाडगे बाबा, ज्यांनी खंडणीच्या जोरावर हा महाराष्ट्र दुमदुमून टाकला ते आमचे तुकडोजी महाराज. आणि ज्यांच्यासाठी ज्यांच्या चरित्राचं महात्म्य आज आपण ऐकायला मिळणार आहे असे संत रविदास महाराज या सर्वांनाही प्रथम विनम्र अभिवादन. आजच्या या सातव्या पुष्पांचं अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर राजीवजी जामटे सर, बाबा महासंघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर कोल्हे साहेब, सुधाकर हिरुलकर साहेब, जामोदकर साहेब, गोत्रे साहेब आणि ज्यांच्या व्याख्यानाची आतुरतेने आपण वाट पाहत आहात ते हरिभक्त परायण नामदेव महाराज.
आपल्यासमोर सुश्राव्य त्यांच्या वाणीतून मांडणार आहेत. उपस्थित सर्व अलुतेदार बलुतेदार विमुक्त भटक्या समाजाचे समन्वय समितीचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, रविदासा विश्वभारती प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, सर्व समाज बांधव भगिनींनो, सर्वांना विनम्र अभिवादन करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, दहा अशिक्षित लोकांना सोबत घेऊन काम करणे सोपे आहे, परंतु दहा शिक्षित लोकांना सोबत घेऊन काम करणे अवघड आहे. हे अवघड काम आमच्या रविदासा विश्वभारती प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय डॉक्टर जामठे साहेब करत आहेत. उच्च विद्या विभूषित सर्व लोकांना एकत्र घेऊन आमचं प्रतिष्ठान समाजासाठी काम करत आहे.
धन्यवाद अर्चनाताई गव्हाणे मॅडम. त्यांनी मुख्य व्याख्यात्यांचं काम थोडं हलकं केलं आणि आपल्याला यापुढे भावी व्याख्यात्या त्यासुद्धा होऊ शकतात याची खात्री या ठिकाणी आपल्याला झाली. यानंतर
पूजनीय गुरुदेव जगद्गुरु रविदास महाराज, सर्व भारतीय संतांना वंदन करतो.
महाराष्ट्रीयन संतामध्ये अग्रगण्य माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, नामदेव महाराज, नरहरी सोनार महाराज, चोखामेळा महाराज, बाळूमामा महाराज आणि वर्तमान काळामध्ये आता त्याला आपण भूतकाळही म्हणू शकतो, पण आपण पाहिलेले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज. आपण सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ विद्वान लोक बसलेले आहात. काही चुकलं असेल क्षमा मागतो आणि माझे दोन शब्द इथं थांबवतो. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानून माझे दोन शब्द.
विनंती करतो डॉक्टर राजीव जामठे साहेबांना की त्यांनी कृष्णरावजी पाचपिंपळे सरांचा सत्कार या ठिकाणी करावा. आपण सभागृहाला विनंती करतो की टाळ्यांच्या गजरात त्यांचा सत्कार आपण टाळ्या वाजवण्याची कंजूसी करू नका, कारण टाळ्या वाजवण्यामुळे आपली प्रकृती चांगली राहते.
काका इकडे पाहिजे काका.
यानंतर दुसऱ्या सत्कार मूर्ती आहे गव्हाळे यांनी एम एस सी केमिस्ट्री केलेलं आहे आणि नुकत्याच त्या सेटच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रातून उत्तीर्ण झाल्या. बी एड मध्ये त्या अमरावती विद्यापीठामधून सेकंड मेरिट आहे. त्यांना विनंती करतो आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख उपस्थिती श्री कोल्हे साहेब, चौधरी साहेब, आपण सर्वांना विनंती करतो की आपण टाळ्याचा गजर या ठिकाणी करावा.
इकडे पाहिजे दादा.
मेघा सुरेशराव चिमणकर यांनी एम कॉम केलं आणि त्या सुद्धा सेटच्या परीक्षेमध्ये यावर्षी उत्तीर्ण केलं. त्यांनी सेटची परीक्षा पात्र केली. सुरेशराव चिमणकर.
आज बलुतेदार बलुतेदार भटके मुक्त जनजाती सकल ओबीसी समाज समन्वय समितीद्वारे आयोजित संत चरित्र व त्याचे महात्म्य व्याख्यानमालाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर राजीव जामठे साहेब, विरुळकर साहेब, कोल्हे साहेब, चौधरी साहेब आणि सर्व विचारपीठ आणि समोर बसलेले माझ्या बंधू भगिनींनो, खरं म्हणजे हा विषय हा फार अत्यंत महत्त्वाचा विषय आज हा इथं आणलेला आहे.
उपस्थित अध्यक्ष महोदय, डॉक्टर साहेब आणि बाकीचे सर्व विद्वान आणि सर्व मंडळी, प्रत्येकाचं नाव घेऊन वेळ काही झालं तर बाकीच्या सर्वांचे नाव सांगत नाही. आज हा मेळावा समाजाच्या समाजाची दुरुस्ती कशी होईल या दृष्टीनं घेतलेला आहे असं मला समजतंय. तर समाजाच्या दुरुस्तीसाठी थोडासा तुम्ही जर दुसऱ्या बाजूने विचार केला तर बाबासाहेबांना सांगितलेल्या तीन गोष्टीपैकी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपला समाज शिक्षणामध्ये आगे पुढे गेला, परंतु संघटित नाही झाला. आणि संघटित जोपर्यंत आपण होत नाही तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. आणि हिंदू धर्माची नीती अशी आहे, चातुर्वर्ण्य मया सृष्ट्या गुणकर्म विभागशा, हा मंत्र त्यांनी राखून ठेवलेला आहे. या चार
जवळपास गुरुजींनी सांगितलं सत्त्याण्णव वर्षाचं वय आहे. या संपूर्ण वयामध्ये त्यांनी संघ समाजाला संघटित करण्याचं कार्य केलं. आम्हाला जवळपास चाळीस वर्ष होऊन राहिले या कामात, त्यामुळे संघटनेसाठीच हे सगळे कार्यक्रम आहे. हे गुरुजींनी थोडंसं समजून जर घेतलं तर जास्त चांगलं होईल. यानंतर आमच्या रविदासा विश्वभारती प्रतिष्ठानचे आम्ही ज्याला सर्वस्व म्हणतो ते डॉक्टर राजीवजी जामठे हे आमच्या रविदासा विश्वभारतीचे दानदाते आहेत. कोणत्याही कार्यक्रमासाठी वर्गणी करत नाहीत, आम्हाला एका रुपयाने ते दुखवत नाहीत. आजचाही कार्यक्रम त्यांच्याच विशेष सहकार्याने, आर्थिक सहकार्य.
संत रविदास महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आज आज आपण समाजातील खऱ्या अर्थाने सर्व.
हा चहा सौ रत्नाताई गव्हाणे काहीतरी चांगल्या ठिकाणी काम करून राहिला, तेही तुम्हाला प्रोत्साहित करतील. तेव्हा येण्याच्या दृष्टीने सगळ्यांनी तयारी ठेवावी हे विनंती करतो. पुनश्च एकदा अशा ह्या व्याख्यानमाला यशस्वी करण्यामध्ये ज्यांचा ज्यांचा सहभाग मला मिळतो आहे त्या सगळ्यांचा मी या समितीच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि अध्यक्ष महोदयांच्या वतीनं. परंतु चहा नाश्ता झाल्यानंतर कार्यक्रम संपेल तत्पूर्वी राष्ट्रगीताकरता आपण सगळ्यांनी उभं राहावं
सावधान, राष्ट्रगीत सुरू करेंगे. शुरू कर. जनगण
भारत भाग्य विधाता.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. यानंतर कृपया राष्ट्रवंदना होईल. भट्ट साहेबांना विनंती करतो आणि गव्हाळे महाराजांना विनंती करतो, त्यांनी माईक जवळ यावं.
एक साथ राष्ट्रवंदनेस करावी सुरुवात. तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा. सभी धर्म अरु पंथ पक्ष को दिल से रहे प्यारा. विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा. निर्भय हो यह देश की माता, मंगल कीर्ति कराने. सत्यशील अरु निर्मल मन से वीरों को उपजाने. सद्गुणी हो यह देश की जनता, जीवन सुख सजवाने. रंक राव पंडित भिखारी, सबको सुख दिलवाने. विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा. वृक्षास्पृश्य हटे यह सारा देश कलंक मिटाने, सबके मन कर्तव्यशील हो, धन उद्योग बढ़ाने, सबका हो विश्वास प्रभु पर, अपनी शक्ति बढ़ाने। कन्यादास कहे आचार्य अध्यात्म दैवी गुण घर घर में प्रगटाने, सारा भारत रहे सिपाही शत्रु को दहशाने। तुकड्या दास कहे स्फूर्ति हो, सबको भक्ति कराने। विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा। तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, भारत देश हमारा। भारत माता की, भारत माता की, राष्ट्र संत तुकडोजी महाराज की, संत शिरोमणी रविदास महाराज की जय। गुरुदेव.
यानंतर ग्रुप फोटो करता सर्वांनी समोर या.
रविदास महाराजांचा, रविदास महाराजांचा.